नमस्कार. देशाचे दुश्मन या सत्यशोधक दिनकरराव जवळकर लिखित क्रांतिकारी पुस्तकाच्या मालिकेत आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत या पुस्तकाचा भाग तीन. व्रतांच्या खचात हिंदू धर्माला हजारो फूट खाली गाडून जिवंत मुडद्याच्या शरीरावरचे लचके तोडणारे गिधाडे पुराणपुरुष टिळक चिपळूणकरांचे पूर्वज होते. भगवान बुद्धांच्या मानवी उत्क्रांतीला हाणून पाडून पुन्हा चार वर्णांच्या नावाखाली चार जातीच्या प्रसवणारी ब्राह्मणी संस्कृतीच्या हाडक टिळक माऊलीची कृपा सावली होती. मन जाणे पापा आणि माय जाणे मुलाच्या बापा अशी विचारसरणी मांडणाऱ्या ज्या पैठणी पंडितांनी ज्ञानेश्वर महाराजांना हिनकुल ठरवले, त्या पगडभाई पंडितांच्या अठरा पगड पुराणांचा चोथा चघळणारे टिळक चिपळूणकर होते. नामदेव, गोरा कुंभार, एकनाथ, सेना न्हावी, सज्जन कसाई, कबीर वगैरे अनेक संत महंतांना घटांत जमवून पटांत मरणाऱ्या ज्या चिगलभट्टांनी त्रास दिला, त्या भटकी उर्फ भिक्षुकशाहीचे टिळक पक्षपाती आणि चिपळूणकर पक्षपाती होते. संत शिरोमणी तुकोबारायाने ब्राह्मण नरमादीपोटी आलेल्या देवाच्या लाडक्या कार्ट्याकरताच राखून ठेवलेले वेद आपल्या अभंगवाणीने जगापुढे मांडले. म्हणून बिचाऱ्या तुकारामांचे ग्रंथ गंगेत तर बुडवलेच, पण प्रत्यक्ष तुकारामालाही डोहात बुडवायला ज्या ब्राह्मण लाळोत्पन्न लफंग्यांनी कमी केले नाही, त्या भटभिक्षुकांच्या आश्रयाने टिळक चिपळूणकर आदी निधान होते. केवढे ते प्रौढ प्रताप क्षत्रिय कुलावंत शिवछत्रपती, आजन्म देहाचे रान करून ज्याने स्वराज्याकरिता जीविताचा संकल्प सोडला, त्या शिवनरूप श्रेष्ठाला या कलीच्या छत्तक पुत्रांनी किती त्रास दिला. ब्राह्मण जातीच्या शेंड्या मुंड्या यवनी समशेरीच्या पात्यावर आणि ब्राह्मण बहिणींच्या अब्रूंचे जीवित यवनी दृष्टींच्या ओझरत्या कीर्तीवर अवलंबून होते. अनाथ व नामर्द भटाच्या संरक्षणाकरता हर हर महादेव अशी मेघगर्जना ठोकून यवनावर सिंहासारखा झडप घालणारा मर्दाचा मर्द शिवाजी भोसला या ब्राह्मण नावाच्या कृतघ्न सैतानांनी शूद्र ठरविला आणि राज्याभिषेकाला लायक नाही म्हणून निकाल दिला. सह्याद्रीच्या कडेकपारींना दाराच्या अंगणाची पोरकट कळा आणणारा नेताजी पालकर, सिंहगडाच्या माथ्यावर पाय देऊन इंद्राचे सिंहासन बळकावण्याकरिता गेलेला तानाजी मालुसरा, हत्तीच्या मस्तीला मुठीने मारणारा बलभीम जीवा महाल्या, धडापासून शिर तुटले तरी हातापासून पट्टा न सोडणारा, महाराष्ट्राला पावन करणारा वीरप्रभू बाजी, एक जात इमानी, हृदयाच्या डोळ्याने पोराबाळांचे मुडदे पाहूनही स्वामीचारे न होणारे एक एक रणधुरंधर लेखणीचे मर्द बहादर प्रभू, <clears throat> पहाडाची हाडे कडाकडा फोडून दडलेले स्वातंत्र्य हिसकावून घेणारे हे मराठे प्रभू जर क्षत्रिय नसते, त्यांच्या अंगात जर क्षात्रतेजाचे शंभर नंबरी वारे संचारत नसते, तर घराघरातून या गोऱ्या गोमट्या टचासलेल्या भटणीच्या बिब्या व्हावयाला वेळ लागला नसता.
महाराष्ट्राच्या या क्षत्रिय मनगटात जर मराठी रक्ताचे तेज सळसळत नसते तर आज रस्तोरस्ती मिरवणाऱ्या ब्राह्मण माद्या मुसलमानी इश्के शराबात गळ्याइतक्या नाही तर कमरेइतक्या खास बुडून गोशाच्या पडद्याआड डांबलेल्या दिसल्या असत्या. ज्या बाईलजाद्या भटाभिक्षुकांचे ब्रह्मतेज इस्लामी चांदताऱ्यापुढे थरथर कापून माजघरातल्या पलंगापर्यंत डोळे झाकीत असे. शेळपट ब्राह्मतेज कृतघ्नपणाची कमाल करून जेव्हा शिवबा राज्याभिषेकाला स्वारीत चालले तेव्हा डोक्याला धोतरे बांधून मिरवणुकीपुढे आडवे पडले. शूद्र राजा राज्याभिषेक करून घेतो म्हणून धर्म बुडाला म्हणणाऱ्या भिक्षुकी मनाला एखादी भटीण शूद्र पलंगावरून उड्या ठोकीत आली तरी समजत नाही. राजाची भिक्षा मागायला अलक म्हणून येणारा गोसावडा रामदास या राज्याभिषेकाप्रसंगी कोठल्या मठ्ठीत गांजा खेचीत बसला होता, याचा उलगडा भटोबा करतील काय? जेव्हा जेव्हा शिवाजीचे गुरुपद रामदासी झोळीत टाकणाऱ्या आजच्या भटांचा भगवा भंगड रामदास बजाजी खानाच्या शुद्धीप्रसंगी कोठे वेणुताईच्या महालात? सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझ्या कारणी देह माझा पडावा, हा शृंगार मंत्र शिरोनीला शिकवीत होता काय? सहस्रभोजनाच्या वेळी पंगत ठोकून बसणारे हे अन्नावरचे किडे या दोन्ही प्रसंगी कोठे तोंड काळे करून बसले होते? बजाजी खानाचा शुद्ध विधी शिंगणापुरी शंभूपुढे एका गुरुवाने केला, तेथे डोळ्यात घासायला सुद्धा भट गेला नाही. ऐतिहासिक सत्य लपवणाऱ्या टिळक चिपळूणकरांच्या चेल्यांची उपरी निर्दिष्ट दोन समारंभात रामदास कुठल्या गिरिकंदरात वनभोजनाला गेला होता हे सप्रमाण दाखवून द्यावे. ज्या ब्राह्मण संस्कृतीने शिवनृपाला सतावले त्याच बारुळवासी संस्कृतीचे टिळक चिपळूणकर हे आधारस्तंभ होते. कलुशाकबजी या ब्राह्मण अवलादीने तर शंभू छत्रपतीची गिरी करून श्रेष्ठत्व मिळविले आणि शेवटी नमक हरामपणाची जात दाखवली. कोकणातून वक्रगतीने डोंगर चढून आल्यामुळे सवयीने पुन्हा वक्रगतीनेच चालणाऱ्या कोबराची म्हणजेच कोकणस्थ ब्राह्मणाची आणखी एक नमक हराम टोळी घाटमाथ्यावर पाठी पडशी टाकून आली. अगोदरच्या ब्रह्मकाल सर्पांना हा कोबरा जोडीला मिळाल्यावर मग अन्यायाला अधर्माला सीमा तर कशी राहणार? धनाजी म्हणताच इस्लामी वारूच्या तोंडचे पाणी पळत असे. त्या धनाजींशी नमकहरामी करून इतकेच नव्हे तर ज्या गोष्टी लिहिण्यास लेखणी शरमते आणि नरमते अशा गलिच्छ तऱ्हेने बाळाजीने स्वतःची शय्यासंपत धनाजीच्या घरी गहाण टाकून पेशवाई बळकावली. काही ब्राह्मण लोक बढतीसाठी कुठल्याही दाराने कसलेही साधन हाती धरून स्वार्थ साधित असतात, एवढे विधान ठोकायला पेशवाईचा इतिहास पुरेसा आहे. बाईल बढतीची देवघेव करून मानवी सभ्यतेला काळीमा फासणारे ब्राह्मण हे आमचे वर्णगुरू. साहजिकच आहे त्यांचा परज्ञत्वपर साहजिकच आहे, त्यांचा परज्ञ पर परमेश्वर ब्रह्मदेव जर स्वतःच्या कन्येवर बलात्कार करायला भीत नाही, तर त्याच्या या लाडक्या लेकरांनी स्वतःच्या मुली वशिल्याकरिता नजराणा म्हणून पाठवल्या तरी तो ब्रह्मदेवा इतका तरी गुन्हा नाही. असे प्रकार पेशवाईत असंख्य झाले आहेत. असल्या ब्रह्मवृंदाची तरफदारी करणारे टिळक चिपळूणकर हे आधुनिक वकील होऊन गेले. पुस्तकाचा प्रत्येक भाग आपल्याला विचार करायला भाग पडतो की खरे देशद्रोही कोण आहेत, परकीय की आपलेच. पुढच्या भागात आपण बघूया भाग.